मी या लागलोय 31 ऑगस्टला संध्याकाळी 8:30 वाजता सांगलीमध्ये. येस, त्या कार्यक्रमात उपस्थित राहणारे मान्य खासदार विशाल दादा पाटील, सांगली लोकसभा मतदारसंघ आणि विशेष उपस्थित राहणारे नॅचरल बॉडी बिल्डर साद अत्तार. काय म्हणताय फिटनेस लवर, व्हॉट्सअप? आपले सगळ्यांचे लाडके ॲडव्होकेट शाबाज नाईकवाडे यांच्या वाढदिवस निमित्तानं एक सगळ्यात मोठा कार्यक्रम ठेवला गेला आहे. आपल्या सगळ्यांना एकत्र येऊन हे कार्यक्रम सगळ्यात मोठा साजरा करायचा आहे आणि ॲडव्होकेट शाबाज नाईकवाडी प्रत्येक सर्वसामान्य माणसांना पुढं होऊन एक हात मदतीचा म्हणून सगळं त्यांचं काम आपल्या स्वतःच्या अंगावर घेऊन त्यांना हेल्प करून त्यांचं काम पूर्ण सक्सेस करून देणारच व्यक्ती म्हणजे ॲडव्होकेट शाबाज नाईकवाडी. साद अत्तारची पण पब्लिक आणि आपले लाडके खासदार विशालदादा पाटील यांची पण पब्लिक ह्या कार्यक्रमात उपस्थित राहायचं आहे. Thank you very much, respect and support. जेवढे पण पब्लिक साद अत्तार ट्रस्टला सपोर्ट करायला आल्या, सगळ्यांचा मनापासून आभार. आणि जेवढे पण पब्लिक ॲडव्होकेट शाबाज नाईकवाडीला सपोर्ट करायला आल्यात, त्यांचा पण मनापासून आभार. हे कार्यक्रमाचं लोकेशन आहे 100 फुटी रोड, पाकिजा मस्जिद चौक, सांगली. तर thank you very much, respect and support. And if you don't know, now you know, baby.